रावणाने पळवून नेली. मला सांगा, सीता मातेला सोडवायला अयोध्येतनं किती लोक गेली हो? फक्त दोघ जण होते, एक राम आणि दुसरे लक्ष्मण. बाकी सगळे जे आहेत ना, त्यांनी एकाने सुद्धा, एक मारुतीराय सोडले तर एकाने सुद्धा सीता माता कशी दिसते हे बघितलं सुद्धा नव्हतं. म्हणजे न बघितलेल्या व्यक्तीसाठी हजारो वानर मरायला तयार झाले. मारणं आहेच, पण मरायला सुद्धा तयार झाले. का? वानरांना माहीत होतो एक चांगला माणूस काम करतोय तर आपण त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. हे वानरांना कळतं. जगतामध्ये तेवढंच काम होतं. म्हणून दादा अधिकारानं उद्या सकाळी सांगतील हा विषय. रावणाकडे रामचंद्रांपेक्षा सगळं जास्त होतं, पण एकच गोष्ट रामचंद्रांकडे होती, त्याचं नाव चारित्र्य. त्या चारित्र्य होतं म्हणून एवढं सगळं उभं राहिलं. महाराज आपल्याबरोबर आहेत म्हणून असा चारित्र्यवान माणूस आपल्याबरोबर राहतो, त्याच्यासाठी आपण उभं राहिलं पाहिजे हो. नाही तर ही जी पुढे आज कीर्तना अनेक लहान मुलं उभे आहेत, ते तुम्हाला पुढे प्रश्न विचारतील, आई बाबा, आजी आजोबा, तुमच्या हातात संधी होती का नाही तुम्ही तेव्हा उभे राहिलात त्यांच्या पाठीशी? आज आमच्यावरती वेळ अशी का आली, तुम्ही त्यावेळेस त्यांच्याशी पाठीशी उभे राहायला पाहिजे होतं, असं त्यांनी विचारू नये. यासाठी आत्ताच आपण उभे राहूया आणि सांगून देऊया, या जगतामध्ये जो राम का है वो हमारा है, बस, दुसरं तिसरं आयुष्यात काही नाही. म्हणून राम अशीच माणसं ठेवून देतो आणि आपल्या प्रत्येकाच्या हृदयातला राम जागा करूया. आणि आयुष्यामध्ये दुसरं काही नाही हो, महाराजांनी जे दिलं आपल्याला तेच आपल्याला पुढे न्यायचं आहे. महाराजांनी स्वतःसाठी काही न ठेवता देऊन टाकलं, देऊन टाकलं. आपण चांगलं क्रम तर करू शकतो, उपक्रम तर करू शकतो. म्हणून एक आपण नक्की उपक्रम करा. एक माळ आपण जेव्हा ओढतो त्यातला एक मणी, एकशे सात मणी स्वतःसाठी ओवा, पण एक मणी ओढताना हा मणी माझ्या देशासाठी, हा मणी माझ्या पंतप्रधानाच्या उत्तम आरोग्यासाठी राहो असं म्हणून मणी ओढून बघावं. म्हणून रामचंद्रांनी लंकेवरती विजय मिळवला. वानरांच्या ताकदीवर आहेच, पण रामचंद्र अयोध्ये लंकेमध्ये लढत असताना या भूतलावरती, या भूभारत मातेमध्ये वसिष्ठ, विश्वामित्र, अगस्त्य ऋषी या सगळ्यांसारखे विद्वान उपासक लोक यांनी आपली उपासना रामाच्या पाठीशी लावली होती हो. म्हणून हे कार्य घडलं. राम थकला शहाऐंशीव्या दिवशी म्हटल्यावरती इथनं अगस्त्य ऋषी निघतात आणि रणांगणावर जाऊन पोचतात अकोले संगमनेरच्या इथनं, आणि रामाला सांगतात, रामा थकलास का रे? म्हणून तो ब्रह्मशर बाण देतात आणि सूर्य आदित्य हृदय स्तोत्र शिकवतात. माझ्या राजाला माझी गरज आहे म्हटल्यावरती अगस्तीतनं म्हणत नाहीत मला सांगून नाही गेला, काय होईल हे बघू, ट्विटर बिटर करत बसला नाही हो. माझ्या राजाला माझ्या देशाला गरज आहे, मी गेलो पाहिजे, या भावनेनं तो देश होता म्हणून ते रामराज्य घडलं. आपल्यालाही तसंच घडवायचं आहे. म्हणून या उठा करो हो शर्थ, संपादु दिव्य पुरुषार्थ, हे जीवन ना कधी व्यर्थ, मी सिद्ध मरायाला हो, बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहू. शिवाजीराजे का घडले हो? मावळे होते म्हणून राजा घडला आणि आयुष्यभर पुढे गेला म्हणून तर समर्थ म्हणू शकले, बाबा रे निश्चयाचा महामेरू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी बहुत जनासी आधारू. तो श्रीमंत योगी होता. आपलंही भाग्य परमार्थातला श्रीमंत योगी आपल्याबरोबर पाहायला मिळालाय. तोच आनंद आपण इथून आज घेऊन जाऊया या उत्सवातनं. काय तर हा एक काहीतरी घेऊन जाणं, ते घेऊन जायची हीच क्षण आजची कीर्तन सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करताना आपल्या सगळ्यांच्या हृदयातला राम असाच आनंदी करण्याचं भाग्य मला.